आर्णी तालुक्यात अनियमित वीज पुरवठा होत असल्याने जनसामान्यांच्या मनात वीज वितरण कंपनीच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया निर्माण होत असल्याने तालुक्यातील जनसुविधा विस्कळीत होऊ नये म्हणून आर्णीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार केशव ठाकरे यांनी पुढाकार घेऊन तहसीलदार वैशाख वाहुरवाघ यांना माहिती दिली. त्या अनुषंगाने वैशाख वाहुरवाघ यांनी तालुक्यातील सर्व अधिकाऱ्यांची तातडीने तहसील कार्यालयात बैठक आयोजित केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस कमिटीचे माजी विधान परिषद आमदार खाजा बेग व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार बाळासाहेब मुंगीनवार, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे जिल्हाध्यक्ष युनुस शेख, दारव्हा विभागाचे कार्यकारी अभियंता ब्रजेश गुप्ता, आर्णी विभागाचे उपअभियंता आर टी राऊत, आर्णी शहर अभियंता एस व्ही सोनटक्के, लोणबेहळ उपकेंद्र अभियंता एम बी गुल्हाने, आर्णी नगर परिषदेच्या हिना कदम व बापू चव्हाण, पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी सुधाकर पांडे, मंगेश शिरसाट, पाणीपुरवठा विभाग पंचायत समिती हे सर्व उपस्थित होते. तहसीलदार यांच्या दालनात वीज वितरण समस्येवर चर्चा करण्यात आली. वीज वितरण कंपनीच्या अनेक समस्या आहे. वादळ, वारा, पाणी यामुळे वारंवार वीज पुरवठा बंद होत असल्याने समस्त नागरिकांना याचा त्रास होत आहे. जेणेकरून वीज पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी आपण काय मार्ग काढता याच शब्दावर सगळ्यांचेच बोलणे होते. वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पुढील पंधरा दिवसात आम्ही आपणास वीज पुरवठा नियमित सुरळीत करून देतो असे आश्वासन दिले. लवकरच शहर व ग्रामीण भागातील फीडर वेगळे करून सर्व फीडर स्वतंत्र वीज पुरवठा पूर्णत्वास येईल असे वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितले.